शहाद्यातील सप्तशृंगी मंदिर परिसर, मोहिदा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं वाढू लागली आहेत. डोंगरगाव रस्त्यावर तसेच आदी प्रमुख ठिकाणी अतिक्रमणांनी उच्छाद मांडलाय. मात्र याकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष झालंय. अतिक्रमणावर पालिका प्रशासन केव्हा कारवाई करणार आणि शहरातील रस्ते मोकळा श्वास घेणार, असा सवाल केला जातोय. स्वामी समर्थ मंदिर परिसर, मध्यवर्ती बस स्थानक, मोहिदा रस्ता, सप्तशृंगी माता मंदिर परिसर, गांधी पुतळा परिसर यांसह शहरातील सर्वच मार्गावर विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्यामुळं वाहतुकीपुरता बट्ट्याबोळ झालेला आहे. अगोदरच रस्त्याच्या कामामुळे वाहन चालक त्रस्त झाले असताना अतिक्रमणाच्या विळख्यामुळं समस्येत दिवसेंदिवस आणखी भर पडत चालली आहे. यावर ठोस व कायमस्वरूपी उपाययोजना कधी होणार, कारवाईचा बडगा कधी उगारला जाणार, असा प्रश्न शहादेकरांना पडलाय. शहाद्यात मोहिदा रस्ता, सप्तशृंगी मंदिर परिसरात अतिक्रमणांना आळा घालण्याकडे अतिक्रमण नगरपालिकेकडून पूर्ण दुर्लक्ष होत असून दिवसेंदिवस अतिक्रमणाचा पसारा फोफावतच चालल्याचं चित्र सर्व ठिकाणी दिसून येत आहे. तीव्र उन्हाळा आणि सणासुदीच्या काळात अतिक्रमणावरील कारवाईला ब्रेक दिला गेला असला तरी अजूनही पालिकेचा अतिक्रमण विभाग कारवाईबाबत थंडच आहे. त्यामुळे रस्त्यावरील वाहनचालक तसेच पायी चालणाऱ्या नागरिकांचीही गैरसोय होत असल्यानं पालिकेनं बेकायदा अतिक्रमणावर तातडीनं कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे.